इचलकरंजी इथं लघु उद्योग भारती शाखा आणि केंद्रीय वस्तू सेवा कर विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं जीएसटी 2 विषयावर परिसंवाद घेण्यात आला. त्यामध्ये इचलकरंजी परिसरातील औद्योगिक आणि व्यापारी संस्थांच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी सहभागी होऊन जीएसटी दर बदलामुळे विविध उत्पादनांच्या किमतीवर होणाऱ्या बदलांबाबत माहिती घेतली.
वित्त मंत्रालयाद्वारे जीएसटी संदर्भातील विविध सुधारणा आणि वस्तूंवरील जीएसटी दरातील मोठ्या कपातीबाबत माहिती देण्यासाठी लघुउद्योग भारती शाखा आणि केंद्रीय वस्तू सेवा कर विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं परिसंवाद पार पडला. इचलकरंजीत झालेल्या या परिसंवादाला जीएसटी विभागाचे अतिरिक्त आयुक्त प्रसाद गोरसे, सबरीस पिल्लई, संयुक्त आयुक्त रोहित जोशी, सहाय्यक आयुक्त भूपेंद्रसिंह पाल, रामशंकर मीणा, अधीक्षक निशांत प्रधान यांनी मार्गदर्शन केलं. जीएसटी कमी झाल्यानं सणांच्या काळात ग्राहकांना होणाऱ्या फायद्याबाबत माहिती दिली. व्यापार आणि उद्योगातील जीएसटी संदर्भातील विविध अडचणी, त्यांचं निराकरण, कर संरचनेतील सुधारणा, रजिस्ट्रेशनमधील अडचणी आणि रिफंड प्रक्रिया वाढवण्यात होणाऱ्या विलंबावरही चर्चा झाली. यावेळी भांडवली खर्च कमी करण्यासाठी जॉबवर्क करणाऱ्या उद्योगांना त्यांच्या मशिनरीवर लागणारा 18% कर 5% करण्याचा प्रस्ताव देण्यात आला. जीएसटी विभागानं याबाबत उच्च स्तरावर चर्चा करण्याचं आश्वासन दिलं. कार्यक्रमाला ॲडव्होकेट सुदत्त गुळवणी, सीए विनय झंवर, लघुउद्योग भारती शाखेचे विजय पुरोहित, श्यामसुंदर झंवर, गिरिराज मेहता, भरतराज छाबडा, अनिल गोयल यांच्यासह powerloom association, cloth merchant association, yarn व्यापारी असोसिएशन, बिल्डर असोसिएशन, क्रीडाई पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.